नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक सहा ऑक्टोबर, वार सोमवार. चला पाहूया आजचे कांद्याचे बाजार भाव. शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला या प्रकारचे व्हिडिओज पाहायला मिळतील. या चॅनलवर तुम्हाला शेतकऱ्याच्या संबंधित सरकारच्या विविध प्रकारच्या योजना तसेच विविध प्रकारची शेती आवश्यक असलेली माहिती पाहायला आणि ऐकायला मिळेल. शेतकरी बंधूंनो, सर्वप्रथम पाहूया पिंपळगाव बसवंत बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कांद्याची जात आहे उन्हाळी. आवक झालेली आहे एकोणीस हजार आठशे क्विंटल. किमान दर लागलेला आहे चारशे पन्नास रुपये, कमाल दर लागलेला आहे अठराशे रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे बाराशे पन्नास रुपये फक्त. आता पाहूया लासलगाव बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कांद्याची जात आहे उन्हाळी. आवक झालेली आहे आठ हजार चारशे चोवीस क्विंटल. किमान दर आहे पाचशे रुपये, कमाल दर लागलेला आहे पंधराशे बावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे एक हजार पंच्याहत्तर रुपये फक्त. यानंतर पाहूया छत्रपती संभाजीनगर बाजार समितीचे आजचे बाजारभाव. आवक झालेली आहे दोन हजार सातशे एकोणीस क्विंटल. किमान दर लागलेला आहे सहाशे रुपये, कमाल दर लागलेला आहे अकराशे रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे आठशे पन्नास रुपये फक्त. यानंतर पाहूया मुंबई बाजार समितीचे बाजारभाव. आवक झालेली आहे सतरा हजार सातशे चार क्विंटल. किमान दर लागलेला आहे नऊशे रुपये, कमाल दर लागलेला आहे पंधराशे रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे बाराशे रुपये फक्त. पुढील बाजार समिती आहे पुणे. आवक झालेली आहे दहा हजार सातशे चोवीस क्विंटल. किमान दर लागलेला आहे चारशे रुपये, कमाल दर लागलेला आहे सोळाशे रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे एक हजार रुपये फक्त. तसेच कांद्याची जात आहे लोकल. यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक झालेली आहे सात हजार तीनशे पाच क्विंटल. किमान दर लागलेला आहे पाचशे रुपये, कमाल दर दोन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर लागलेला आहे एक हजार रुपये फक्त.
शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, ज्यामुळे तुम्हाला या प्रकारचे आणि शासनाच्या योजना असलेले सर्व व्हिडिओची माहिती मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.